सुरत नागपूर महामार्गावरील मोराणे गावानजीक गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास द बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. अचानक लागलेल्या या आगीमुळे महामार्गावर एकच खळबळ उडाली होती. या आगीत बांधकाम साहित्यासह ट्रक जळून खाक झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ट्रकमधील चालकासह दोघांनी प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव वाचवला आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. गुजरातकडून हैदराबादकडे बांधकाम साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. पुढे आगीने रौद्र रूप धारण केल्याने महामार्गावरील वाहतूक काही काळाकरता बंद करण्यात आली होती. परिसरातील नागरिकांनी एकत्र येत या घटनेची माहिती अग्निशामक दलाला दिली. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे.
गाड़ी में तीन आदमी थे, गुजरात से हैदराबाद जा रहे थे। गाड़ी अचानक अपने आप आग पकड़ ली है।
क्या था गाड़ी में?
वो गाड़ी में ईंटें और पाउडर थे।
कैसे हुआ अचानक?
कुछ अचानक मालूम ही नहीं, कुछ हुआ मालूम नहीं पड़ा, अपने आप आग पकड़ लिया अचानक।
फिर आप नीचे उतर के पटक
हम नीचे उतर गए, एक मोबाइल जल गया हमारा, वॉलेट सब उसमें रह गया है।
गाड़ी का?
हाँ, मालिक है लाखा भाई, लाखा भाई परमार, कारावादरा कारावादरा।
लका भाई।